नमस्कार मित्रांनो, YM MARATHI ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या घरकुल योजनेच्या नवीन याद्या आता या जाहीर झालेल्या आहेत. तुम्ही यादीत तुमचं नाव पाहू शकतात. ते कसं बघायचं, काय बघायचं तुम्हाला संपूर्ण सांगणारच आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाकांक्षी घरकुल योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना स्वप्नातील घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान केले जाणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे कामगारांना दोन तीन खोल्याचे आर सी सीमध्ये घर बांधण्यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. कामगारांना महाडीबीटीच्या माध्यमातून थेट त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे, ज्यामुळे भ्रष्टाचारावर आळा बसणार आहे. तसेच योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत आणि त्याचा लाभ काय आहे हे आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, या घरकुल योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना इतर कोणत्याही घरकुल योजनेपेक्षा अधिक फायदे मिळणार आहेत. ग्रामीण भागातील कामगारांना वेगळी रक्कम मिळणार आहे, तर शहरी भागातील कामगारांना थोडी जास्त रक्कम या ठिकाणी जास्तीत जास्त रक्कम मिळणार आहे. योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी किंवा घर विकत घेण्यासाठी बँकेकडून घेतलेल्या कर्जावरील जे सहा लाख कर्ज घेतलं असेल तर सहा लाख रुपयापर्यंतची व्याजाची रक्कम अथवा दोन लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मंडळामार्फत दोन लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. कामगारांना एक लाख ते पाच लाख रुपयाची रुपयापर्यंतची जी रक्कम आहे ती महाडीबीटीच्या माध्यमातून एका हप्त्यावर मिळणार आहे. तर या ठिकाणी पहा, महाडीबीटी प्रक्रिया आणि त्याचे फायदे काय असणार आहेत. तर महाडीबीटी ही महाराष्ट्र सरकारची एक विशेष संस्था आहे जी विविध सरकारी योजनेचा लाभ थेट त्यांच्या जे लाभार्थी असतील त्यांच्या लाभार्थीच्या बँक खात्यात जमा करते. या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी स्कॉलरशिप असेल, लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, महाज्योती जीवन जीवनज्योती योजना असेल आणि नमो शेतकरी योजना यासारख्या योजनांचे लाभ वितरित केले जातात. महाडीबीटी साठी खाते उघडण्यासाठी कामगारांना काहीही करावे लागत नाही, फक्त त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असावे लागते. सरकारी बँकांना प्राधान्य देणे उत्तम आहे, कारण सरकारी कामकाज सरकारी बँकेद्वारे अधिक सुरळीत होते. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असल्यास स्वयंचलितपणे महाडीबीटी खाते सक्रिय होते. त्यानंतर पहा, अर्जाची प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे काय आहेत. तर या योजनेसाठी अर्ज करताना कामगारांना काही महत्त्वाची माहिती भरावी लागते. अर्जामध्ये कार्यालयाचे नाव, जिल्हा, आवक दिनांक आणि आवक क्रमांक टाकावा लागतो. कामगाराचे पूर्ण नाव, वडिलांचे नाव, स्त्री असल्यास पतीचे नाव, आडनाव आणि बारा अंकी नोंदणी क्रमांक देणं आवश्यक आहे. आधार नंबर, रजिस्टर केलेले मोबाईल नंबर, लिंग, वयस, वैवाहिक स्थिती म्हणजे तुमचं लग्न झाले की नाही झालं, त्यानंतर जन्मतारीख आणि वय याची माहिती देणे गरजेचे आहे. तर बँक खात्याचे तपशील देताना बँकेचे नाव, शाखेचे नाव, पत्ता, I F C code आणि खाते क्रमांक देणे आवश्यक असणार आहे. तर हे तुम्हाला बँकेची शाखा किंवा बँकेचे नाव किंवा I F C code किंवा तुमचं खाते क्रमांक हे संपूर्ण तुमच्या बँकेच्या पासबुकवर तुम्हाला दिसून येईल. तर ह्या योजनेचा प्रकार एफ झिरो थ्री किंवा एफ झिरो फोर आणि मागितलेली रक्कम स्पष्ट करणे गरजेचे आहे. तर आवश्यक कागदपत्रे आणि पात्रता, तर या योजनेसाठी फक्त तीन सक्तीचे कागदपत्र आवश्यक आहेत. पहिले म्हणजे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र, त्यानंतर स्मार्ट कार्ड किंवा या ठिकाणी I D card, दुसरे म्हणजे बँकेचे पासबुक आणि तिसरे म्हणजे रहिवासी रहिवासी असण्याचा पुरावा. तर रहिवासी असण्याच्या पुराव्यामध्ये तुम्ही आधार कार्ड, पासपोर्ट, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याचे विद्युत देयक किंवा ग्रामपंचायतचा दाखला यापैकी कोणतीही एक देऊ शकता. आता तीन कागदपत्राशिवाय योजनेचा लाभ मिळणार नाही. कामगाराचे नोंदणीकृत कार्ड चालू असणे आणि नूतनीकरण केलेले असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर पहा, ग्रामीण आणि शहरी भागातील वेगळी रक्कम कशी असणार आहे. तर या योजनेमध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील कामगारांना वेगवेगळी रक्कम मिळणार आहे. ग्रामीण भागातील कामगारांना एफ झिरो थ्री योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी किंवा घर विकत घेण्यासाठी बँकेकडून घेतलेल्या गृहकर्जावरील सहा लक्ष म्हणजे सहा लाख रुपयापेक्षा व्याजाची रक्कम अथवा दोन लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. नंतर एफ झिरो फोर म्हणजे योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मंडळामार्फत दोन लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. शहरी भागातील कामगारांना या रकमेपेक्षा जास्त रक्कम मिळण्याची शक्यता आहे. योजनेची संपूर्ण अंमलबजावणी ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात सारखीच असणार आहे. आता अर्जाची सबमिशन प्रक्रिया आणि महत्त्वाची सूचना काय आहे ते बघूयात. तर अर्ज भरताना अत्यंत काळजी घेणे आवश्यक आहे, कारण चुकीचे अर्ज सबमिट केल्यास तो नाकारला जाईल आणि भविष्यात पुन्हा अर्ज करता येणार नाहीये. अर्जाची सर्व माहिती योग्य आणि अचूक भरणे गरजेचे आहे. फॉर्म जिल्हा सुधार केंद्र किंवा तालुका सु म्हणजे जिल्हा कामगार केंद्र किंवा तालुका कामगार केंद्रात जा जमा करावे लागते. आवश्यक सर्व कागदपत्रे फॉर्म जोडणे अत्यावश्यक आहे. अर्ज लवकर सबमिट केल्यास लाभाची रक्कम लवकर मिळते. योजनेमध्ये कोणतीही भेदभावपूर्ण धोरण नाही आणि सर्व पात्र कामगारांना समान संधी मिळते. तर या योजनेमुळे बांधकाम कामगारांना त्यांचे स्वप्नातील घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळणार आहे. कामगाराच्या राहणीमानात सुधारणा होणार आहे आणि त्यांना सामाजिक सुरक्षा मिळणार आहे. तर महाडीबीटी प्रक्रियेमुळे भ्रष्टाचारावर आळा बसणार आहे आणि पारदर्शकता वाढणार आहे. योजनेमुळे कामगारांचे आर्थिक सशक्तीकरण होणार आहे. बांधकाम क्षेत्रातील कामगारांना नवीन आशा मिळणार आहे आणि त्यांचे जीवनमान सुधारणार आहे. या योजनेमुळे राज्यातील बांधकाम कामगारांना कल्याणकारी एक नवीन दिशा मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारची ही घरकुल योजना बांधकाम कामगारांसाठी एक मोठी संधी आहे. या योजनेमुळे कामगारांना घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळणार आहे आणि त्यांचे जीवनमान सुधारणार आहे. योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त पद्धतीने होणार आहे. महाडीबीटी प्रक्रियेमुळे कामगारांना थेट त्यांच्या बँक खात्यात रक्कम मिळणार आहे. पात्र कामगारांनी लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करावा आणि योजनेचा लाभ उठवावा. मित्रांनो, अशा प्रकारे होती बांधकाम कामगाराची जी आहे ते घरकुल योजनेची माहिती. तुम्हाला पण घरकुल भेटलं नसेल किंवा घरकुलचा लाभ भेटला नसेल तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण अर्ज भरू शकतात. किंवा तुम्हाला जर काय अडचण अडी अडचण येत असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून विचारा. तुम्हाला कमेंटमध्ये त्याला संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि तुमची बांधकाम कामगाराची नोंदणी झाली की नाही हे पण कमेंट करून सांगा. आणि पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे घरकुलचा जी माहिती दिली जाईल, त्यामुळे तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.